आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आज खरोखर आनंदाचा दिवस आणि आनंद उत्सव म्हणावा काय हरकत नाही. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत सातत्यपूर्वक आतापर्यंत सातत्यपूर्वक हे म्हैसाळ योजनेचं पाणी जे जत तालुक्यामध्ये आलेलं आहे, चौसष्ट गावाला जे पाणी वंचित होतं, त्याच अनुषंगाने मायताळपासून वसपेठ तलाव, वसपेठ तलाव, गुड्डापूर तलाव ही एक माझी पहिली मागणी होती. तुम्ही जर करत नसाल तर लोकसभागातून करायला द्या, गुड्डापूरला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात, अशा पद्धतीची मागणी केली होती. आणि ती मागणी दोन हजार एकोणीस पासून वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंत सातत्यपूर्वक प्रत्येक सहा महिन्याला महिन्याला प्रत्येक महिन्या महिन्याला या ठिकाणी जाऊन सातत्यपूर्वक त्याचा पाठपुरावा केला आणि वीसहून अधिक आंदोलने केली. आज त्या आंदोलनाला संघ या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका ठेवली. त्याने आज ठोस निर्णय जर होत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही ही भूमिका घेतली होती. त्याच वेळेस प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी आज आनंद उत्सव साजरा करण्यात येतो की आज मोठ्या पोकलाने या ठिकाणी आलेलं आहे, सर्वे झाला आहे आणि आजपासून कामाची सुरुवात केली. अशा पद्धतीचं पत्र देखील आज आम्हाला त्यांनी प्राप्त केलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने आज आम्ही आज आमच्या अंकली गावातील ग्रामस्थ, संघ, बाकी परिसरातले सर्व मंडळी, मी एकटाच नाही, हे श्रेय या सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचं आणि खरोखर हे आज आम्हाला पहिल्यांदा पाण्याचं यश प्राप्त झालेलं आहे. हे पाठपुरावा, कारण ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मागणी केली त्या पद्धतीची मागणी कुणी देखील तालुक्यातल्या मंडळींनी याच्यावरती केली हे पाणी येऊ शकत नाही असे अनेक पद्धतीचं म्हणणं होतं, पण आज ते सत्यात उतरलंय आणि आज आमचा आनंद गगनात मावण्याचा झाला आहे. हे पाणी आमच्या वसपेठ तलाव असेल, गुड्डापूर तलाव असेल, संख तलाव, अंकली तलाव यामध्ये पाणी खळखळणार, कृष्णामाई अवतरणार, त्याचा आनंद आम्हाला गगनात मावण्याचा झाला आहे. आणि काय सांगावं आणि काय नाही, आम्ही आज भारावून गेलोय. धन्यवाद.
जे कामकाज चालू आहे बाबांच्या तुकाराम बाबांच्या पुण्यानं या गावाला अंकलगी गावापासून सोड गुड्डापूर, होसपेठ, राजवाजीवाडी या सर्व गोंधळवाडी या संख अशा तऱ्हेने जाणाऱ्या पाण्याला जे वाचा फोडण्याचं काम आहे तुकाराम बाबाजींनी केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्याने सहकारी पंक्तीला घेऊन त्यांच्या पुण्यानं केलेल्या कष्टाला आज यश आलेलं आहे आणि शासनाकडून आज सुसज्ज अशी कामाला सुरुवात झाली असून एक पोकलन दिलेले असून काम सुरुवात केलेलं आहे आजपासून आणि बाबाजीच्या पुण्याने हे सगळं काम झालेलं असल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी या वतीनं बाबाजींचा हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.